रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
होते. इंदापूरमध्ये नुकसान भरपाईची जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की आमच्या जी विहीर आहे त्या एका गावामध्ये आणि त्या संपूर्ण पट्ट्यामध्ये पन्नास विहिरी आहेत ज्याचं नुकसान झालं आहे. आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा तहसीलदारांनी आम्हाला असं सांगितलं की विहीर ह्याच्यात कवर्ड नाही आहे. मग आता जर विहिरीचं नुकसान झालं असेल, ती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली असेल आणि त्याच्या बांधणीला जर पैसे मिळणार नसतील, मग त्यांनी सांगितलं आम्हाला काही पैसे नरेगामधून मिळणार आहेत. त्यामुळे आम्हालाही क्लॅरिटी आलेली नाही आहे, त्याच्यामुळे आम्हीही त्याचा अभ्यास करतोय. त्यामुळे मला असं वाटतं उद्या परवामध्ये पूर्णपणे क्लॅरिटी येईल, कारण का प्रशासनातही आम्हाला संभ्रम दिसतोय की नक्की कसा निधी येणार आहे. काल माननीय मुख्यमंत्र्यांच्या प्रेसमध्ये त्यांनी डी बी टीनी पैसे मिळणार, मग हे डायरेक्ट जे काय सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार त्यांनी गेलेत ते डायरेक्ट प्रत्येक अकाउंटला जाणार, मग विहिरींचं काय होणार, या सगळ्याच्या ज्या गोष्टी आहेत याची माहिती आम्ही आता त्या प्रक्रियेमध्ये आहोत.
शेतकऱ्यांकडून ऊसासाठी पैसे घेतले जात आहेत, सॉरी, शेतकऱ्यांकडून मदती म्हणून पंधरा रुपये कट केले जाणार आहेत, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांना
नाही, एफ आर पीच्या माध्यमातून शेतकऱ्यांकडून पंधरा हजार रुपये आकारले जाणार आहेत. याच्यामुळं कुठेतरी शेतकऱ्यांचा जो ऊस आहे तो त्याला फटका बसणार आहे. आणि सरकार म्हणतंय की याआधी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं तेव्हाही अशाच प्रकारची शेतकऱ्यांसाठी मदतीसाठी एफ आर पीच्या माध्यमातून आम्ही रक्कम घेतली होती.
घेतली होती का नाही हा विषय नाही आहे. आत्ता शेतकरी अडचणीत आहे, त्याला तातडीने मदतीची गरज आहे. परंतु शून्य हे सगळं कशा किंतु परंतु कशासाठी? जर सरसकट कर्जमाफी करतोय आपण असं सरकार म्हणतंय तर किंतु परंतुचा विषयच येत नाही ना, हा प्रश्नच आला नाही पाहिजे. सरसकट सातबारे कोरे करून टाका, डीबीटीच्या माध्यमातून पैसे देऊन टाका अकाउंटला. प्रॉब्लेम काय आहे? तुम्हाला आठवत असेल की विधानसभा व्हायच्या आधी लाडक्या बहिणीच्या योजनेला ह्यांनी पैसे दिले होते ना, मग तेवढीच उदात्तता दाखवावी, उदारपणा सरकारने दाखवावा. आणि इलेक्शनच्या आधी जसं लाडक्या बहिणींना तुम्ही डीबीटीच्या माध्यमातून जसे पटकन पैसे ट्रान्सफर केले तीच यंत्रणा आमच्या शेतकरी बंधूंसाठी लावा. पटकन पैसे, एक मिनिटाचं एक बटन दाबलं की निधी पोचेल सगळीकडे. काय प्रॉब्लेम काय?
माढा तालुक्यात ऊसाचं नुकसान खूप आहे, मात्र ऊसाला मदत मिळणार नाही अशा पद्धतीची माहिती स्थानिक आमदार अर्जुन पाटील यांनी दिलेली आहे. सरकार त्या संदर्भात कोणताही निर्णय घेत नाही.
नाही नाही हेच तर आम्हाला समजत नाही की नक्की पैसे निधी कुणाला. आता तुम्ही इथे म्हणताय उसाला पैसे मिळणार नाही, मग काल इंदापूरमध्ये कळलं की विहिरीला पैसे मिळणार नाहीत. मग अशा जर रोज किंतु परंतु येत राहिल्या तर नक्की आमच्या शेतकरी भावांना, जो तुमचा आणि माझ्या अन्नदाता आहे, तो काळ्या मातीशी इमान राखतो, तुमच्या आणि माझ्या आपल्या अन्नाचा प्रश्न सोडवतो कष्टाने. त्याच्यासाठी एवढे किंतु परंतु निर्णय कशासाठी, एवढा डिले का होतो? पटकन D B T direct benefit transfer का होत नाहीये?
एकीकडे सरकार असं म्हणतंय की शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारे नोटिसा पाठवणार नाही, मात्र दुसरीकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातलं एक गाव आहे सिल्लोड तालुक्यातलं मुंडणगाव, तिथल्या शेतकऱ्यांना मात्र आता नोटिसा यायला सुरुवात झाली.
एकीकडे सरकार म्हणते, मी रोज हे बोलतेय की आवरा या सगळ्यांना, कारण नोटीस पाठवणार नाही असं माननीय मुख्यमंत्री रोज म्हणतायत. मग या गावामध्ये कोण नोटीस पाठवतंय त्यांच्यावर खटले करा. जर माननीय मुख्यमंत्री म्हणतायत तरी कोणीतरी नोटीस पाठवत असेल तर त्यांच्यावर केस केली जाते, कोर्टात खेचा त्या अशा लोकांना जे माननीय मुख्यमंत्र्यांचं ऐकत नाही आहेत ह्याच राज्यात.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने मागच्या काही ज्या काही आत्महत्या झाल्या त्यातील काही आत्महत्यांच्या बाबतीमध्ये आता पोलिसांना गुन्हा दाखल केलेला आहे. कारण तिथं आत्महत्या झाल्यानंतर आरक्षणाशी संबंधित ही आत्महत्या आहे असं दाखवण्याचा प्रयत्न झाला होता, तसे चिठ्ठ्या प्लॅन करण्यात आल्या होत्या आणि त्यामुळं आता पोलिसांनी तीन गुन्हे दाखल केल्याची बाब समोर आली.
मला असं वाटतं इतर राज्याचे गृहमंत्री देऊ शकतील, कारण का त्यांच्याकडे ती केस असेल. त्याच्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर स्पष्टीकरण, कारण का ते गृहमंत्रीही आहेत, त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं पाहिजे की नक्की काय, आम्हाला कसं माहिती असेल की खरं काय आणि काय झालं नाही.
ताई, आज नरेंद्र मोदी मुंबई दौऱ्यावर आहेत, नवी मुंबईच्या एअरपोर्टचं उद्घाटन करतात, मात्र दिवा पाटलांचं नाव द्यावं या मागणीसाठी काही ग्रामस्थ तिथं आंदोलन करतात, अद्यापही नाव दिलं नाही, नाराजगी नागरिकांची आहे.
नाही, मला असं वाटतं आपल्याला आठवत असेल, माननीय उद्धवजींचं सरकार होतं, महाविकास आघाडीचं सरकार असतानाच हा प्रस्ताव पास केलेला आहे. आणि बाळ्या मामा, माझे संसदेतले सहकारी जे खासदारी आहेत भिवंडीचे, बाळ्या मामांनी तर सगळ्यात मोठी आंदोलनं या संदर्भात आणि मागणी केलेली आहे. ही स्थानिक लोकांची भावना आहे, त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की हे नामकरण लवकरात लवकर व्हावं, कारण काही स्थानिक लोकांच्या आस्थेचा विषय आहे.
शरद पवारांनी सुद्धा या नवी मुंबई एअरपोर्टसाठी खूप प्रयत्न केले होते. ते जमीन ॲक्वायर करण्यापासून मंजुरीपर्यंत सगळे विषय त्यांच्याकडे होते. या त्यांना निमंत्रण आहे का आजच्या कार्यक्रमाचं? काय नेमकी परिस्थिती?
नाही, आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्र सरकार, सिडको किंवा कुणाकडूनही पवार साहेबांना आमंत्रण आलेलं नाही. हे माझ्या मला तरी जे माहिती आहे त्याच्याप्रमाणे आदरणीय पवार साहेबांना कुठलंही निमंत्रण आलेलं नाही.
अ, काल सरन्यायाधीशांवर जो हल्ला झाला त्याचं कौतुक केलेलं आहे भाजपच्या एका नेत्याने.
कुणा कुणावर
सरन्यायाधीशांवर जो हल्ला झाला त्याचं कौतुक केलेलं आहे
जस्टिस
त्याचं कौतुक केलंय कोणी?
भाजपच्या येस, भाजपच्या कर्नाटकच्या एक भास्कर राव म्हणून नेते आहेत भाजपचे, त्यांनी असं म्हटलं की जरी हे कृत्य भयंकर असलं तरी तुमच्या धाडसाचं मी कौतुक करतो, असं प्रेज केलंय आणि कौतुक केलंय.
अशा कुठल्याही गलिच्छ स्टेटमेंटचा मी जाहीर निषेध करते आणि भारतीय जनता पक्षाकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला. म्हणजे हा हा काही राजकीय पक्ष नाही आहे, हा ही काही राजकीय घटना नाही आहे, दुर्दैवी आहे महाराष्ट्रासाठी नाही, भारतासाठी काळा दिवस आहे. आणि जर सरन्यायाधीशांचा, गवई साहेबांचा असा जर अपमान करणार असेल एखादा पक्ष, तर त्या पक्षाच्या विरोधात आम्ही लढू, जाहीर निषेध करू आणि त्या पदाची आणि त्या व्यक्तीचा मान सन्मान हा टिकलाच पाहिजे. कारण का तो मान सन्मान हा फक्त तुमचा आणि माझा आणि आपल्या राज्याचा नाही आहे, पण या देशाचा आहे. आणि त्याचबरोबर ती जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या चौकटीतली महत्त्वाची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे त्याचा जर कोणी अपमान केला तर आम्ही सहन करणार नाही.
बदलापूरच्या अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणामध्ये आता न्यायालयीन चौकशी सुरू झाली होती, त्यांना क्लीन चिट दिलेली आहे दिलीप शिंदेंनी. मात्र ती प्रक्रिया पार पाडण्यात आली होती अक्षयला पोलीस व्हॅनमधून नेताना, त्या संदर्भात मात्र त्यांना प्रश्नचिन्ह उपस्थित केल्याचं दिसतंय.
मला असं वाटतं हे सग हे प्रश्न होम मिनिस्ट्रीचे तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना विचारले पाहिजेत, कारण का ते गृहमंत्री आहेत राज्याचे, त्यामुळे गृहमंत्र्यांना जवळ उत्तर द्यावं लागेल या सगळ्याचं.
बीडच्या कारा बीड बीडच्या कारागृहामध्ये धर्मांतरणाची प्रक्रिया कुठेतरी समोर येते, धर्म परिवर्तन केलं जाते असं म्हणणं आहे. एका वकिलांना त्यांचे जे कैदी आहेत त्यांच्याकडे असणारे, त्या संदर्भातली तक्रार त्या कैद्यांना स्वतः त्या वकिलांकडे केलेली.
सातत्याने बीड, बीडचा कारागृह, तिथे होणाऱ्या हत्या, तिथे होणारे अन्याय हे आपण सगळेच गेले अनेक महिने बघतोय. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय, बीड सारख्या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने पोलीस किंवा यंत्रणेच्या मागे ही जी अदृश्य शक्ती आहे, जी वारंवार संविधानाच्या विरोधात, सरकारचा कुठला धाकही नाही, त्याला ना वर्दीचा धाक आहे, हे खूप दुर्दैवी आहे. आणि बीडमध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये जो क्राईम वाढलेला आहे, हा माझा डेटा नाही, हा महाराष्ट्र सरकारचा डेटा आणि भारत सरकारचा डेटा आहे, हे अतिशय चिंताजनक आहे.
काही मनोज जरांगे पाटील हे वारंवार राज्यातील नेत्यांवर टीका करतायत. अजित पवारांवर चाप पाडेल असं त्यांचं वक्तव्य. आता राहुल गांधी यांना त्यांनी लाल्या असं संबोधलं आहे. वारंवार मनोज जरांगे पाटील हे आता राज्यातील नेत्यांवर टीका करतायत. तुमचा पल्ला आरक्षणाचा मुद्दा आता भरकटतोय का तुमचा?
मी तुम्हाला सांगू, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
महाराष्ट्रातील शाळांमध्ये उर्दू महाराष्ट्रातील शाळांमध्ये उर्दू भाषा शिकवावी अशी मागणी नवाब मलिक यांनी केली आहे.
नाही, मला असं वाटतं मराठी भाषा, हिंदी भाषा, इंग्रजी भाषा, गुजराती भाषा, तामिळ भाषा, उर्दू भाषा अशा अनेक वर्ष या भाषा यांच्या शाळा महाराष्ट्रात आणि भारतात या आहेतच.
त्याच्यामुळे संस्कृत असेल किंवा अनेक वेळा मला आठवतं आम्ही शाळेत असताना आम्हाला ऑप्शनल तिसरी भाषा असायची. मग कोणी संस्कृत घ्यायचं, कोणी फ्रेंच घ्यायचं, कोणी आणि कुठली भाषा घ्यायचं. त्याच्यामुळे उर्दू भाषा आणि मराठी भाषा, तमिळ भाषा या सगळ्या ज्या भारतीय भाषा आहेत आणि संस्कृतसाठी नवीन शिक्षक, चांगले शिक्षक हे आम्ही सगळ्यांनीच अनेक वर्ष पाहिलेलं आहे. मग संस्कृत असू दे, उर्दू असू दे, मराठी असू दे, तामिळ असू दे, या सगळ्या भाषा अनेक वर्ष अनेक शाळांनी शिकवलेल्याच आहेत. त्यामुळे नवीन काय त्याच्यात मागणी आहे मला समजत नाही. मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये उर्दू शाळा आधीपासून आहे. माझ्या शाळेत संस्कृत हे आधीपासून शिकवायचे, सेंट कोलंबा हायस्कूल आजही शिकवतात. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळ्या भाषा हे अनेक वर्ष शिकवत आले.
अजित पवार यांच्या यांनी
शिवसेनेच्या
माझा एवढाच आग्रह आहे की तुम्ही दुसरी तिसरी भाषा कुठलीही शिका, पण मातृभाषा ही आलीच पाहिजे. तुमची जी काय मातृभाषा असेल, मग तुम्ही महाराष्ट्रात राहत असाल तर मराठी, तामिळमध्ये त तामिळनाडूत राहत असाल तर तमिळ, बेंगॉलमध्ये राहत असाल तर बेंगॉली, आपली मातृभाषा ही प्रत्येकाला त्याचा अभिमान असलाच पाहिजे आणि ती आलीच पाहिजे.
अजित पवार यांनी छगन भुजबळ यांना थेट आपली नाराजी व्यक्त करून दाखवलेली आहे. काल एका कार्यक्रमामध्ये ओबीसी समाजाबद्दल बोलत असताना छगन भुजबळांनी जी भूमिका घेतली आहे ती जातीय भूमिका आहे, ती पक्षाची भूमिका असू शकत नाही आणि माथी फिरवण्याची कामं अशा पद्धतीच्या वक्तव्यांमुळे होत असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे. त्यांनी काय तो निर्णय त्यांच्या पक्षाने घेतला पाहिजे की त्यांची भूमिका काय आणि त्यांनी त्यांची भूमिका काल त्यांच्या पक्षाच्या मीटिंगमध्ये स्पष्ट केली असेल.
शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हासंदर्भातली बारा नोव्हेंबरला सुनावणी पार पडणार आहे. आता कपिल सिब्बल जे शिवसेनेचे वकील आहेत त्यांनी एक मागणी केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत, तत्पूर्वी ही सुनावणी जी आहे ती पार पडायला हवी.
हो, तुमच्या चॅनलवर मी आज आज शेवटची सुनावणी आहे म्हणून असं तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर काल होतं. पण मी जेव्हा माहिती घेतली शिवसेनेकडून पण आणि अनिल देसाईंशीही मी बोलले आणि जी काय माहिती आम्हाला कोर्टाकडून मिळाली तेव्हा आम्हाला काय फार आशा अपेक्षा नव्हतीच की ते आज काय निर्णय लागेल, कारण आम्ही तर अडीच वर्षही लढाई लढतो. त्याच्यामुळे पण आम्ही लढत राहणार, कारण का आमच्यावर अन्याय झालेला आहे, सेनेवर पण झाला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आणि आमचे कागदपत्र सगळे म्हणजे आहेत सगळ्यांच्या समोरच आहे आणि वास्तव आहे सगळ्यांच्या.